sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg24 तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg24 तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
वाढते प्रदूषण रोखण्यासाठी आणि डिझेलचे वाढते दर यामुळे होणारा एसटी महामंडळाचा तोटा कमी करण्याच्या उद्देशाने राज्यात सीएनजीवर चालणाऱ्या बसेस सुरू करण्यात आल्या आहेत. आता sindhudurg जिल्ह्यातही सीएनजी बसेस धावणार असून यामध्ये कुडाळ, कणकवली आणि वेंगुर्ले या 3 आगारांचा समावेश असून या आगारांच्या प्रत्येकी 50 बसेसचे सीएनजीमध्ये परिवर्तन केले जाईल.
महामंडळामार्फत टोटल 1000 CNG buses करण्याचं प्रस्तावित आहे. त्यामध्ये sindhudurg विभागातील कणकवली, कुडाळ आणि वेंगुर्ला या 3 डेपोंना प्रत्येकी 50-50 याप्रमाणे 150 CNG buses म्हणजे डिझेल वाहन हे CNGमध्ये कन्व्हर्ट करण्याचं सध्या सध्या काम चालू आहे. यामध्ये 6.5 ते 8.5 या वयातील जी वाहने आहेत आणि ज्यावरती नवीन बॉडी बांधलेली आहे MSमध्ये, ती वाहने आपण ठाणे आणि मुरबाड या ठिकाणी डिझेल वाहनाचं CNG वाहनात रूपांतर करण्यासाठी पाठवतोय आणि ती वाहने इथं आल्यानंतर आपण सिंधुदुर्गमध्ये CNG buses आपण टोटल 150 चालवणार आहे. यामध्ये CNG पंपाचं बांधकाम येत्या 3 ते 4 महिन्यात पूर्ण होणं अपेक्षित आहे. तोपर्यंत CNG fuel हे आपण खाजगी पंपधारकांकडून खरेदी करणार आहोत. सद्यस्थितीमध्ये डिझेल वाहनांमुळं प्रदूषण खूप मोठ्या प्रमाणावरती होतं. केंद्र सरकारकडूनही त्याच्यावरती बऱ्यापैकी आता निर्बंध आणायला चालू केलेले आहेत. CNG हे ग्रीन फ्युएल आहे, त्यामध्ये जे प्रदूषणाचं प्रमाण आहे ते अत्यंत, त्यातनं जे एक्झॉस्ट गॅसेसमधून जे प्रदूषक बाहेर पडतात त्याचं प्रमाण अत्यंत कमी असल्यामुळं पर्यावरणावरती त्याचा काही परिणाम होणार नाही आणि जर झाला तर तो कमीत कमी होईल. आपण 21 बसेस डिझेल वाहनाचं CNG वाहनामध्ये रूपांतर करण्यासाठी त्या ठिकाणी पाठवलेले आहेत. त्यातील जवळपास 3 वाहने सध्या आपल्याला प्राप्त झालेली आहेत. त्याची तपासणी चालू आहे. तपासणी झाल्यानंतर सदरची वाहने कुडाळ आगारास आणि वेंगुर्ला आगारास वर्ग करण्यात येतील. CNG वाहनामध्ये रूपांतर करावायचे ती वाहने एक 3 ते 3.5 महिन्यामध्ये आम्ही पूर्ण करून म्हणजे 150 वाहने sindhudurg विभागात CNG वरती चालतील.
सीएनजी बसेसमध्ये परिवर्तन करण्यासाठी ठाणे येथील कंपनीकडे या बसेस पाठविण्यात येतील. सध्या 2 बसेस सिंधुदुर्गात दाखल झाल्या असून तूर्तास खाजगी पंपावर या बसेसमध्ये सीएनजी भरला जाणार आहे. तसेच लवकरच कुडाळ, कणकवली आणि वेंगुर्ले आगारात स्वमालकीचे पंप उभारले जातील अशी माहिती sindhudurg विभागाचे यंत्र अभियंता सुजित डोंगरे यांनी दिली.
निसर्गरम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करता राहण्याची चिंता? देवगड येथील स्वामी रेसिडेन्सी, AC non AC rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क 9175110202, 9421145424, 8600730700. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला. sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg 24 तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg 24 तास सदैव तुमच्यासोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.